दैव गती. संघर्ष करते जीवनाचा, संघर्ष करते जीवनाचा, असा हा संपला, असा हा.
आश्चर्य वाटलं.
आपण एकटे झाला.
कारण आहे याला.
काय झालं?
गंधर्वराज, अशा एखाद्या सद्भक्ताला माध्यम म्हणून ज्यावेळी देवदेवता एखादं नाट्य करतात ना, त्याचं कारण असतं या विश्वासमोर देवतांना आदर्श ठेवायचे असतात. या नाट्यातून सुद्धा अनेक आदर्श ठेवायचे होते म्हणून नाट्य केलं.
देवा, असा कोणता आदर्श?
सर्वात पहिला आदर्श, या विश्वात जेवढे आई बाप आहेत त्या आई बापासाठी. प्रत्येक आई बापानं एक लक्षात ठेवायला हवं, मुलगा एक असू दे, मुली असू दे, अनेक मुलं असू दे, मुलांच्या इच्छा आकांक्षा जरूर पूर्ण करा, पण मुलं हट्टी बनणार नाही याकडे लक्ष द्या. कारण चंद्राच्या कले कलेप्रमाणे मुलं वाढतात. वयात ज्यावेळी मुलं येतात त्यावेळी आई बापानं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण आई बापाचे संस्कार हे चांगलेच असतात, पण वयात येता येता संगतीनं मुलं वाया जातात. हा आई बापापर्यंत संदेश पोहोचवायचा होता. आता मुलासाठी प्रत्येक मुलानं एक लक्षात ठेवायला हवं, आपले आईबाप आपल्यासाठी काबाड कष्ट करतात, अर्धपोटी राहतात, पण मुलाच्या पोटाचा आणि मुलाच्या भविष्याचा विचार करतात. का तर मुलाचं जीवन सुखमय व्हावं, वृद्धपणी आपल्याला आधार मिळावा, म्हणून वयात येणाऱ्या मुलांनी खास करून लक्षात ठेवा, आपल्या आई बाबाच्या नेत्रावाटे एकही अश्रू येणार नाही याची दक्षता घ्या. कारण तुम्ही जर आई बापाची सेवा केलात ना, जर आई बापाची सेवा केलात, मंदिरात देवदर्शनाला जाण्याची गरजच नाही, देव तुमच्यापर्यंत येईल एवढा आत्मविश्वास आहे. कदाचित एखाद्या तरुणाचं एखाद्या तरुणाचे प्रेम संबंध जुळले तर आई बापापासून लपवू नका. आई बापाच्या कानी घाला, आई बापाच्या मर्जीनं विवाह करा. कारण आई बापाला दुखवला तर सुख नाही, दुःख आणि दुःखात बदले. हा मुलासाठी संदेश. तिसरी गोष्ट, तू दिलेला शाप, दिलेला प्रतिशाप आणि मी दिलेला तुला शाप, या शापांचं रूपांतर मला वरदानात घडवून आणायचं होतं.
होय देवा, काय?
आणि ते कसं? हा सात्विक, धार्मिक, परोपकारी, पण अल्पायुष्य राजा होता. याला दीर्घायुष्य बनवण्यासाठी हे सर्व नाट्य घडलं.
तेव्हा हे तू घडविला.
हो, दोष कुणाचा नाही. मग आता पहा
आहा.
राजा, ना दोष आहे तुझा
धर्मराज नमस्कार.
ना दोष आहे याचा. कारण या जगात ज्यावेळी माणसाचा जन्म होतो ना, जन्माच्या 6व्या दिवशी त्याचं भाकीत रेखाटलं जातं. ते ब्रह्मलिखित असतं, ते कधी कुणाला चुकत नसतं. आणि म्हणून तुझं ब्रह्मलिखित अशा तऱ्हेने रेखाटलेलं असल्या कारणानं जीवनात तुझ्या या प्रसंग आले, पण अंतिम क्षणी आमचं दर्शन झालेलं आहे. ना दोष आहे तुझा ना दोष आहे तुझा. कन्येचा हात हाती दे आणि सुखानं
म्हणजे देवा, माझ्या बाबतीत जे काही घडलं हा माझा विधिलेख होता.
विधिरेख होता.
तुम्हा दोघांचं दर्शन झालं यांची.
मंगला सावधान दशावतारी घेऊन गाता, दशावतारी घेऊन गाता, फिरती हे जग, फिरती हे जग. राजपात्राचे वादळ सोडून, राजपात्राचे, राजपात्राचे, राजपात्राचे वादळ सोडून, लोकराजाचे गेले, लोकराजाचे गेले. सुधीर कलिंगड भूलोकिया, सुधीर कलिंगड भूलोकिया, झाले अजरामर. अवघे विश्वचे अवघे विश्वचे अवघे विश्वचे.